हाय, हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार. तर let's see, आपण पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. मे बी असू शकतं आज कलेक्टिव्हची एनर्जी जी आहे may be after full moon खूप जास्त कसल्या तरी विचारचक्रामध्ये आहेत. एकच कोणती तरी गोष्ट आहे, तिला आठवून आठवून सारखं टेन्शन घेत आहेत, विचार करत आहे, नेमकं माहिती नाही पुढे काय होईल, माहिती नाही काय होईल, कसं होईल, ह्याची चिंता तुम्ही खूप जास्त करत आहात असं येथे दिसून येत आहे. तर येथे एक गोष्ट लक्षात घ्या, ही तुमची एनर्जी नाहीये. मे बी समहाऊ तुम्ही कोणाची तरी एनर्जी पिक केलेली आहे जी की खूप जास्त नेगेटिव्ह पीपल्सची ती एनर्जी आहे. कोणीतरी जे आहे खूप जास्त भयावह स्थितीमध्ये आहे तुमच्यामुळे. तुम्ही जे काही स्टँड होत आहात कुठल्या तरी गोष्टीसाठी, तुमच्या हक्कासाठी, न्यायासाठी, तर असू शकतं काही लोकांना ते पाहवत नाहीये, काही लोकांना ते सहन होणार नाहीये, काही लोकांना ते बिलकुल ऍक्सेप्टच होत नाही की हे सगळं तुमच्यासाठी असू शकतं किंवा हे तुमच्यासाठी पाहिजे असं त्यांना ऍक्सेप्ट होत नाहीये. परंतु येथे दिसून येत आहे, पाहूया त्या बाबतीमध्ये आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये कार्ड थ्रू काय माहिती मिळते, तसेच गायडन्स काय मिळते पाहूया. तर नक्कीच येथे दिसून येत आहे जी कोणी व्यक्ती आहे ती तुमचं बदललेलं अप्रोच, तुमचं बदललेलं जे स्वभाव आहे, तुमचा बदललेलं जो काही नेचर आहे, तुमची बदललेली जी काही वृत्ती आहे ती पाहून कोणीतरी खूप जास्त भयभीत आहे. Because येथे दिसून येत आहे मा काली तुमचं स्वतः साक्षात प्रोटेक्शन देत आहे तुम्हाला, मा काली तुम्हाला वाचवत आहे, मा काली तुम्हाला एखाद्या लहान मुलासारखं सांभाळत आहे. तर येथे तुम्हाला लक्षात घेण्याची गरज आहे, जे कोणते अडथळे तुमच्या जीवनामध्ये निर्माण करण्याचा लोक प्रयत्न करत आहे, जे कोणते संघर्ष तुमच्या जीवनामध्ये लोक प्रयत्न करत आहे की तुमचं जीवन जे आहे ते चांगलं नाही चाललं पाहिजे, तुमच्या जीवनामध्ये सतत काही ना काहीतरी हर्डल्स, अडथळे, काहीतरी संघर्ष सुरू पाहिजे असं काही लोकांना वाटत आहे. तर येथे ध्यानात ठेवायला पाहिजे की साक्षात मा काली तुमचं प्रोटेक्शन करत आहे. Because तुमच्यामध्ये आदिशक्तीचा अंश आहे, तुमच्यामध्ये भगवान शिवांनी दिलेलं एक तुमच्याकडे वरदान आहे, ब्लेसिंग्स आहे. भगवान शिवांची तुम्ही खूप मोठे साधक असू शकता किंवा गुरुदेव दत्तांची तुम्ही खूप जास्त मोठे साधक असू शकता. येथे दिसून येत आहे एनर्जी जी आहे, Shani mharaj जे आहे ती तुमच्या बाबतीमध्ये योग्य न्याय करताना दिसून येत आहे. खूप सारे लोक जे आहेत ते तुमच्या विरोधात कदाचित असं वाटत असेल तुम्हाला उभे केले जात आहेत, परंतु येथे तुम्हाला घाबरण्याची गरज नाहीये, कारण की खरं तर घाबरत ती लोक आहेत, कारण की त्यांनी तुम्हाला तसं समजलेलं आहे. त्यांच्यासमोर तुमचं जे काही रूप आहे ते आता खरं स्वरूप त्यांच्यासमोर प्रकट झालेलं आहे. इतक्या दिवस असू शकतं तुम्ही काही गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्याच गोष्टींना तुम्ही नकार देत होतात. मे बी एखादी तुमची स्वतःची हक्काची गोष्ट होती, परंतु एक तुमच्यामध्ये एक हायप्रिस्टेसची एनर्जी आहे. सो येथे दिसून येत आहे द इम्प्रेसची एनर्जी आहे. द इम्प्रेसचं कार्ड येथे इंडिकेट करतं तुमच्यामध्ये खूप जास्त मातृभाव आहे. तुम्ही जे लोकांना पाहता खूप प्रेमळ वृत्तीने, मायाळू वृत्तीने, तुमच्यामध्ये एक दानी वृत्ती आहे. तुम्ही जे काय आहे तुमच्याकडे तुम्ही सगळ्यांना देऊन टाकता, अशा प्रकारची तुमची वृत्ती येथे दिसून येत आहे. परंतु काही लोकांनी त्याचा गैरसमज करून घेतलेला आहे. काही लोकांना कदाचित असं वाटत आहे की ते तुमचा हक्क घेऊन तुमच्याच हक्कावरती स्वतःचा हक्क आहे असं सांगून स्वतः खुशीत राहतील. ऍक्च्युली तुम्ही जो काही नकार दिलेला होता इतक्या दिवस तुमच्याच गोष्टींसाठी, तर तो त्याच्या पाठीमागे कुठलाही तुमचा हेतू नव्हता. तर तुम्ही एक तुमच्यातीलच एक दानी वृत्ती म्हणू किंवा कदाचित तुम्हाला वाटत असेल ते तुमच्या घरातले आहेत, भाऊबंदकीतले आहेत किंवा नातेवाईक आहेत, फ्रेंड्स आहेत, सो तुम्ही त्यामुळे त्यांच्यासाठी काही गोष्टी सोडल्या. परंतु ज्या गोष्टी तुम्ही सोडल्या ऍक्च्युली त्या खरं तर तुमच्या होत्या, परंतु तुम्ही त्या सोडल्या. मे बी असू शकतो ते एखादं पद आहे, ते एखादं घर आहे, ते एखादी प्रॉपर्टी आहे, ते एखादं स्थान आहे, ते एखादी वस्तू आहे, ते एखादी पर्सन आहे, जे तुम्ही दुसऱ्यांसाठी सोडलं होतं की तुम्हाला वाटत होतं की ठीक आहे, आपल्याला जे काही मिळालं त्यामध्ये आपण समाधानी आहोत, सो ह्या गोष्टीसाठी आपल्याला काही भांडण्याची गरज नाही किंवा त्यासाठी मागे जाण्याची गरज नाही. जे खूप जास्त रडत आहेत, लाचार आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही त्या गोष्टी सोडून दिल्या होत्या काही काळापुरत्या. परंतु येथे त्या लोकांचा गैरसमज असा निर्माण झालेला आहे की त्यांनी आता त्यांचा हक्क त्याच्यावरती सांगायला सुरुवात केली आहे. मे बी असू शकतं ते एखादं पद आहे, ते एखादं घर आहे, ते एखादी प्रॉपर्टी आहे, काहीही असू शकतं. तर त्यांनी ते सांगण्याचा, स्वतःचं क्लेम करण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे. ऍक्च्युली ती खरी तर जागा तुमची आहे, ते खरी तर स्थान तुमचं आहे, ते खरं तर नातं तुमचं आहे, परंतु तुम्ही ते त्यांच्यासाठी सोडून दिलं होतं किंवा तुम्ही ते तडजोड म्हणू, समझोता म्हणू का तुमच्यातला समजूतदारपणा म्हणू, कारण की येथे इम्प्रेसची एनर्जी आहे. इम्प्रेसचं कार्ड येथे इंडिकेट करतं तुम्ही खूप जास्त समजूतदार आहात, एक समंजसपणा आहे तुमच्यावरती, म्हणून तुम्ही त्या काही गोष्टी येथे सोडून दिल्या होत्या असंही येथे दिसून येत आहे. परंतु ज्यांच्यासाठी तुम्ही सोडल्या होत्या ते तेवढे लॉयल नव्हते तुमच्या बाबतीमध्ये, ते तेवढे तुमच्यासाठी प्रामाणिक नव्हते. त्यांनी तुमच्या पाठीमागे येथे दिसून येत आहे पाठीत खंजीर खुपसलेला आपल्याला दिसून येत आहे. मे बी काही लोकांची एनर्जी अशी येथे दिसून येत आहे की त्यांना त्यांच्यासाठी तुम्ही ज्यांच्यासाठी इतके दिवस कार्य करत होता, ज्यांच्यासाठी तुम्ही इतके दिवस झगडत होतात किंवा तुम्ही काही गोष्टी सोडून देत होतात, परंतु त्याच लोकांनी येथे तुमच्या विरोधात कारवाया केलेल्या दिसून येत आहे, तुमच्या विरोधात तुमचीच बदनामी केलेली दिसून येत आहे, तुमच्याच हृदयामध्ये येथे खंजीर खुपसलेला दिसून येत आहे, तुमच्याच बाबतीमध्ये अफवा पसरवलेला दिसून येत आहे, तुमचीच एक प्रकारे बदनामी केलेली दिसून येत आहे त्याच लोकांनी ज्यांच्यावरती तुम्ही खूप जास्त विश्वास ठेवला होता. सो येथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे.
की जी काही तुमच्यावरती परिस्थिती सध्या निर्माण झाली, जो काही तुमचा विश्वासघात काही लोकांनी केलेला आहे, तुमच्या बाबतीमध्ये चिटिंग झालेली आहे, तुम्हालाही माहिती आहे की ज्या गोष्टी तुमच्यासाठी तुच्छ तुम्ही लेखत होता, तुम्हाला वाटत होतं की it's okay, काही फरक पडत नाही, आपल्याकडे देवाने दिलेलं भरपूर आहे. तर ही जी छोटीशी गोष्ट आहे त्याचा पद असो किंवा माया मोह असो, लोभ असो, याचा तुम्हाला गर्व नव्हता कधीही, तुम्हाला त्याची कधीही आस असूया नव्हती कुणाबद्दल, तुमच्यामध्ये ती भावना नाही की तुमच्या तुम्ही दुसऱ्यांवरती ज्वालसी ठेवता किंवा तुमच्याकडे एवढं काही देवाने दिलेलं आहे, भरपूर दिलेलं आहे आणि त्यामध्ये तुम्ही समाधानी आहात. सो छोट्या मोठ्या गोष्टीसाठी तुम्ही कधी स्ट्रगल केलेला नाही, त्या तुम्ही मोठ्या मनाने मोकळ्या मनाने सोडून दिल्या, परंतु त्या पाठीमागे तुमच्या पाठीमागे ज्यांच्यासाठी तुम्ही काही गोष्टी सोडल्या त्याच लोकांनी तुमच्याच बाबतीमध्ये येथे विश्वासघात केल्याची काहींच्या बाबतीमध्ये शक्यता आपल्याला दिसून येत आहे. It's a cheating energy because the मूनचं card indicate करत आहे मे बी ह्या पौर्णिमेच्या अराउंड त्या गोष्टी तुमच्या पुढे रिव्हील झालेल्या आहेत, त्या गोष्टी तुमच्या समोर आलेल्या आहेत की ज्यांना तुम्ही आपलं समजत होतात मुळात ते तुमचे नव्हतेच कधी, ते नेहमी तुमच्या विरोधात कारवाया करत होते. ऍक्च्युली त्यांना एकतर ती गोष्ट पाहिजे पण आहे आणि त्यांना ती गोष्ट त्यांची हक्काची सांगायची म्हणून पण आहे जी की तुमची आहे. तर येथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे ह्या व्हिडिओ थ्रू. तर डिवाइन आपल्याला पाहूया, शिवजी पाहूया काय तुम्हाला गायडन्स देत आहे. It's it's a sign video maybe असू शकतं काहींच्या बाबतीमध्ये जे ह्या कंडिशनमध्ये आहेत सध्या, पॅनिक झालेले आहेत, दुःखी झालेले आहेत की काच आपण त्या लोकांवरती विश्वास ठेवला. तर ठीक आहे, तुमच्या बाबतीमध्ये येथे दिसून येत आहे जे काही सध्या तुम्ही दुःखी एनर्जीमध्ये आहात, जे काही पेनफुल सिच्युएशनमध्ये आहात, विचार करत आहात तुम्ही की आपण <coughs> यांना आपण लहान भावासारखं मानलं, यांच्या घरातल्यासारखं मानलं, यांना बहिणीसारखं मानलं, लहान त्यांच्यावरती तुम्ही विश्वास ठेवला, त्यांच्यासाठी तुम्ही तुमचं स्वतःची तुमचं स्वतःचं जे काही होतं ते तुम्ही देण्यासाठी तयार झालेलं होतात. तुम्ही ऍक्च्युली त्यांना वेगळं नव्हतं मानत, तुम्ही त्यांना जवळचे मानत होतात, एक घरातील सदस्य म्हणून तुम्ही मानत होता. बट त्या लोकांनी ते तुमच्या घरातले नाहीयेत, ते तुमच्या जवळचे नाहीयेत हे वेळोवेळी सिद्ध केलेलं आहे. सो येथे फोर ऑफ पेंटिकलचं कार्ड इंडिकेट करत आहे. मे बी सगळं असून सुद्धा तुम्ही सध्या जे काही दुःखी एनर्जीमध्ये आहात तर डिव्हाइन तुम्हाला ह्या व्हिडिओ थ्रू दिलासा देत आहे, ह्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला काही गायडन्स मिळत आहे. तर नक्की जे काही गायडन्स तुम्हाला मिळत आहे हे तुमच्यासाठीच आहे. तसं नसतं तर हा व्हिडिओ तुम्हाला मिळालाही नसता, कारण की खूप कमी लोकांना असू शकतो हा व्हिडिओ मिळत आहे. तर नक्की जे काही बर्डन तुम्ही घेतलेलं आहे त्यामध्ये आपल्याला डिव्हाइन येथे गाईड करत आहे, शिवजी येथे गाईड करत आहे. हा शनी महाराजांचा न्याय आहे. जरी तुम्ही स्वतःचा हक्काचं सोडायला तयार झालात, परंतु हे तुम्हाला मान्य असेल, परंतु डिवाइनला ते मान्य नाहीये, शनी महाराजांना ते मान्य नाहीये. शनी हे कर्माचे देवता आहेत. जे कोणी चांगलं कर्म करतं त्यांना त्यांचं फळ नक्की मिळतं. तर येथे दिसून येत आहे जर तुम्ही तुमचं हक्काचं सोडायला तयार झाले होतात, परंतु यामध्ये डिवाइन तुम्हाला सपोर्ट करणार नाहीये, because तुम्हाला तुमचं आहे ते तुम्हाला मिळणारच आहे. त्यासाठी तुम्हाला जरी तुम्ही ते सोडण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा ते तुमच्याकडे परत येणार आहे. सो येथे दिसून येत आहे जी काही चिंता बर्डन तुम्ही घेतलेली आहे ते बर्डन चिंता सगळं काही धुवा धुवा आहे, ते सगळं काही एखाद्या धुरासारखं आहे ज्याच्यामध्ये तुमचं काहीही नुकसान होणार नाही. तर तुम्हाला फक्त ह्या फिअरच्या एनर्जीमधून बाहेर यायचं आहे, ह्या पॅनिक सिच्युएशनमधून बाहेर यायचं आहे की कोणीतरी तुमचं वाईट केलेलं आहे आणि तुम्ही त्या विश्वासघात केला. ह्या एनर्जीमध्ये जर आता सध्या सुद्धा जर तुम्ही टेन्शनमध्ये असाल तर तुम्हाला डिवाइन इथे गाईड करत आहे. हे सगळं माइंडचे गेम आहे, यामधून बाहेर या. तुमचे शत्रू लवकरच तुमच्या जीवनामधून दूर निघून जात आहे. जी काही चिंता बर्डन तुम्ही घेतलेलं आहे त्यामधून तुम्ही आता बाहेर पडत आहात. ही स्पिरिच्युअल जर्नी आहे तुमची, लेसन्स आहे तुमच्यासाठी की तुम्हाला स्टँड होणं गरजेचं आहे. जर तुम्ही एखाद्या गोष्टीपासून दूर जात असाल की तुम्हाला वाटत असेल की नको हे सगळं स्वीकारायला आपल्याला त्रास होईल, हे दुसरं कोणीतरी करते तर ठीक आहे, जर तुम्ही असा विचार करत असाल तर डिवाइन तुम्हाला इथे गाईड करत आहे. You have to be stand for yourself. तुमच्या स्वतःसाठी तुम्हाला स्टँड घ्यायचा आहे, कारण की खूप मनमानी झाली, खूप मनमानी कारभार झाले इतर लोकांचे, आता ते पाहायचे नाहीयेत तुम्हाला. तुम्ही तुमच्या स्वतःच्या हक्कासाठी स्टँड व्हा, सेल्फ लव्ह मध्ये या. यासाठी डिवाइन तुम्हाला येथे ह्या व्हिडिओ थ्रू गाईड करत आहे. आणि जर तेव्हा तुम्ही ह्या बर्डनमधून, जे की मानसिक बर्डन आहे त्यामध्ये काहीही अर्थ नाही, यामधून जेव्हा तुम्ही बाहेर येणार तुमचे शत्रू आपोआपच तुम्हाला पाहून दूर पडून जाणार आहेत, कारण की तुमच्यामध्ये ती सर्व एनर्जी आहे. The high प्रिस्टेसची एनर्जी येथे गाईड करत आहे, द इम्प्रेसची एनर्जी येथे गाईड करत आहे की तुमच्यामध्ये जो काही मातृत्व भाव आहे तर तो मातृत्व भाव आता दाखवू नका, कारण की ते तुमचे शत्रू आहेत. मा काली तुम्हाला इथे गाईड करत आहे, ते तुमचे शत्रू आहेत. शत्रूंना दयाभाव दाखवू नका, त्यांच्या कर्माची फळं त्यांना डिवाइन देणारच आहे, परंतु तुम्हाला मात्र तुमच्यासाठी येथे खडं राहायचं आहे, उभं राहायचं आहे, स्टँड घ्यायचा आहे. सो तुमच्यामध्ये ज्ञान आहे, तुमच्यामध्ये ती पॉवर आहे, तुमच्यामध्ये ते सर्व काही आहे आणि त्याला पाहूनच ते लोक घाबरत आहेत, हे सुद्धा तुम्ही ध्यानात ठेवलं पाहिजे. तुम्हाला तुम्हाला भिण्याची गरज नाही, ऍक्च्युली तुम्ही तिथे आहात, तुमची एनर्जी आहे, तुमचा ऑरा आहे. It's a very divine aura, spiritual aura, it's a very super आपण म्हणू स्ट्रॉंग तुमचा ऑरा आहे. सो तुमच्यामध्ये ती एनर्जी आहे तर तुमचा प्रेझेन्सच खूप आहे, तुमचं अस्तित्वच तिथं खूप आहे, तर तुम्हाला तिथून पळण्याची गरज नाहीये. तुमच्या स्वतःच्या हक्काच्या स्थानापासून तुम्हाला जाण्याची बिलकुल गरज नाहीये. जे काय होईल ते काय होईल ते परमेश्वर पाहून घेईल, डिवाइन पाहून घेईल. You have to be surrender to divine. तर येथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे, तुम्हाला घाबरण्याची गरज नाही, because तुमच्यासाठी जजमेंट डिवाइन घेऊन येत आहे जजमेंट, न्याय तुम्हाला मिळालेला आहे. तर ह्या न्यायाला तुम्हाला स्वीकारायचा आहे. कर्मा तुमचे पाहिलेले आहे. Shani mharaj हे कर्माचे देवता आहेत. तर Shani mharaj तुम्हाला स्वतः येथे गाईड करत आहे. तुम्ही आता योग्य ठिकाणी आहात, जेथे आहात तेथे योग्य ठिकाणी आहात. तुम्हाला डिवाइन प्रोटेक्ट करेल, तुमच्या बाजूने तुमच्यासाठी हेल्पफुल गायडन्स मिळेल. तुम्हाला ह्या व्हिडिओ थ्रू गायडन्स मिळत आहे. काही एंजल्स तुमच्या आजूबाजूला डिवाइनने पाठवलेले आहेत. फक्त तुम्हाला स्वतःच्या हक्कासाठी लढणं गरजेचं आहे. जो आपला हक्क सोडून देतो त्याची तर मग कोणीच मदत करत नाही, हे पण तुम्हाला माहिती आहे. आता आपल्याला माहिती आहे महाभारताचं जे काही युद्ध झालं पाहिलं तर आपण आपल्याला माहिती आहे श्रीकृष्ण हे भगवान होते, मग त्यांना काय गरज होती एवढं मोठं युद्ध घडवून द्यायची? काहीतरी जादू केली असती किंवा काहीतरी केलं असतं, राज्य पांडवांचं झालं असतं. परंतु येथे कृष्णाने सुद्धा महाभारत घडवून आणलं. का घडवून आणलं की योग्य लोकांना योग्य ठिकाणी घेऊन जाण्यासाठी हे सर्व महाभारत घडवून आणलं. दुष्ट शक्तींना त्यांनी हरवलं. कारण की फक्त असं सहजासहजी जर मिळालं असतं तर जे खरे रूप होते त्यांच्यासमोर, कौरवांचे जे काही खरे रूप होते ते कधीच आले नसते. सो येथे जे काही मिळालेलं आहे, जे काही घडलेलं आहे ते ऍक्च्युली त्या लोकांची खरी रूपं जेव्हा समोर आली आणि त्यानंतर जेव्हा तुम्हाला कौरवांची खरी रूपं जेव्हा समोर आली, त्यानंतर जेव्हा त्यांना योग्य ते पांडवांना स्थान मिळालं तेव्हा त्याचं महत्व झालं. त्यामुळे येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे. जे काही तुमच्या जीवनामध्ये घडलं, जे काही तुमच्या पुढे फेस रिव्हील झाले, जे काही मास्क उतरले लोकांचे, जे काही खोटे मुखवटे होते जे तुमच्या समोर आले आणि तुम्हालाही कळालं की नेमकं खरं सुरू काय आहे. तर येथे तुम्हाला या प्रकारे डिवाइनने तुमचं जजमेंट केलेलं आहे, तुम्हाला न्याय दिलेला आहे. तर ह्या न्यायाला तुम्हाला स्वीकारायचं आहे, ना की याच्यापासून तुम्हाला दूर जायचं आहे. तर you have to be stand for yourself. आणि जिथे आहात तिथे योग्य आहात, तिथून तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाहीये. जे काही मिळालेलं आहे सध्या ते तुमच्या हक्काचं आहे, तर स्वतःच्या हक्काचं नाही सोडायचं कधीच. तर येथे डिवाइन तुम्हाला योग्य प्रकारे जजमेंट आपल्याला देताना दिसून येत आहे. It's a spiritual journey. The चॅरियटचं card मी तुम्हाला श्रीकृष्णाचं उदाहरण दिलं आणि हे सारथी आहे. श्रीकृष्ण कोण होते? सारथी होते अर्जुनाचे. तर इथे तुम्हाला डिवाइन येथे गाईड करत आहे. तुमचा आत्मा तुमचा सारथी आहे. तुमचा आत्मा तुम्हाला काय सध्या गाईड करत आहे? तुम्हाला तुमचा आत्मा जे गाईड करतोय त्याच्याकडेच लक्ष द्या. जर तुम्हाला चांगलं इंट्युशन येत असतील तर त्याला फॉलो करा, ना की तुमच्या माइंडला. तुमचं मन तुम्हाला घाबरवेल, तुम्हाला भीती दाखवेल, तुम्हाला खूप जास्त परीक्षांना सामोरं जावे लागेल. तुम्हाला कदाचित वाटेल नको, जे आहे ते नकोच, आपल्याला सोडून देऊ आपण हे सगळं. तर नाही, तसं करू नका. हे तुमच्या माइंडचे गेम आहेत. त्याच्या पलीकडे खूप चांगलं आहे तुमच्यासाठी, अबंडन्स आहे. जर तुम्ही आता हे स्वीकारलं, तुम्ही जर आता हे सगळं जे काही घडत आहे त्यामधून तुमची ही टेस्ट तुम्ही पास केली तर त्यापुढे तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त अबंडन्स आहे. त्यामुळे तुम्हाला आता सध्याच्या परिस्थिती परिस्थिती जी काय आहे थोडंसं बोलण्यामध्ये हे होत आहे because energy is very high. तर परिस्थिती जी आहे सध्याची त्याला बिलकुल घाबरायचं नाहीये. त्यानंतर जे काही येत आहे तुमच्या जीवनामध्ये एक शांतता, एक सुख, एक आनंद, भरभराट, समृद्धी, मान सन्मान तुमच्याकडे येत आहे. तर जे काही आहे त्याला स्वीकारा. ज्यांनी कोणी विश्वासघात केलेला आहे त्यांचे फळ त्यांना Shani mharaj नक्की देतील. तुमच्या मनाला दुखवलेलं आहे, ज्यांना तुम्ही स्वतःच समजत होता, घरातले समजत होता, भाऊ सारखं समजत होता, बहिणीसारखं समजत होता, आई वडील कोणी असो, तुम्ही ज्यांना मित्र फ्रेंड काही जरी समजत होता, बट त्यांनीच तुम्हाला जर दगा दिलेला असेल, एक प्रकारे तुमच्या खंजीर खुपसला असेल, तर ह्याच्यासारखं मोठं पाप कोणतं असू शकतं? जर तुम्हाला जर त्यांनी बिलकुलच व्हॅल्यू दिलेली नाहीये तर तुम्ही का त्यांच्यासाठी तुमचं स्वतःचं सोडताय? No, it's wrong. तर येथे डिवाइन तुम्हाला गाईड करते. लहान मुलाला सुद्धा भूक लागली तर ते आधी रडतं, मग त्याला आई दूध पाजते. तर हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे की तुमच्या हक्कासाठी सुद्धा तुम्हाला येथे लढा देण्याची गरज बिलकुल तुम्ही दिलेला आहे. तुम्ही बिलकुल कार्मिक लेसन शिकलेले आहात. तुम्ही बिलकुल आतापर्यंत खूप जास्त लढाई जी आहे लढलेली आहे आणि भरपूर आत्मविश्वासाने आणि उत्साहाने तुम्ही लढलेली आहे. तुमचे एफर्ट्स खूप जास्त टाकलेले आहेत. मग आता कर्माचे फळं तुमच्या पुढे येत आहे तर ते घेण्यासाठी घाबरायची गरज नाही. मे बी जरी असू शकतं तुमच्या पुढे काही अजून संकट उभे राहतील, अजून काही टेन्शन्स उभे राहतील, अजून काही तुमच्या पुढे डिव्हाइन टेस्ट घेऊन उभा राहील. बट संघर्षित जीवन आहे, तुम्हालाही माहिती आहे. इथं संघर्ष नाही केला तर दुसरीकडे कुठेतरी करावा लागणार आहे. मग आपण जिथे आहोत तिथं आपल्या घरी आपल्या हक्काच्या ठिकाणी संघर्ष केला तर त्याचं तुम्हाला उत्तम फळ भविष्यामध्ये मिळत आहे. तुमच्या कार्याची जी काही वाहवा आहे, प्रशंसा जी आहे ती सगळीकडे होणार आहे. तर तुमच्या क्षमतांना तुम्ही कमी लेखू नका. तुमच्यामध्ये ती सर्व पॉवर आहे, तुमच्यामध्ये ती सर्व डिव्हाइन गुण आहेत आणि ते तुमचे गुण पाहूनच काही राक्षसी सत्ता, काही निगेटिव्ह लोक ते घाबरत आहे आणि ते तुम्हाला तिथून जा म्हणत आहे, दूर निघून जा असं म्हणत आहे, किंवा तुम्हाला त्या तुमच्या स्वतःच्या जागेपासून दूर ढकलत आहे, तुमच्या पर्सनपासून दूर ढकलत आहे किंवा तुमच्या नातेसंबंधापासून दूर ढकलत आहे. तर येथे तुम्हाला डिव्हाइन गाईड करत आहे. तुम्हाला बिलकुल हलण्याची गरज नाही, तुम्हाला बिलकुल कुठेही जाण्याची गरज नाही. जे काही होईल ते शिवजी पाहून घेतील, जे काही होईल ते तुमचे कोणी इष्टदेव असतील ते पाहून घेतील. जसे की माझ्या जीवनामध्ये जे काही होतं ते मी सगळं शिवजींवर सोडून देते, काही हो मी डिव्हाइनला सरेंडर करते. त्या प्रकारे तुम्हालाही डिव्हाइनला सरेंडर करायचं आहे. बिलकुल परिस्थिती कशीही असू दे, घाबरण्याचं बिलकुल कारण नाही. हे बघा, देवाने जर आपल्याला चोच दिलेली आहे तर देव आपल्याला चाराही खायला देणारच आहे. सो त्याचं काही टेन्शन घेऊ नका तुम्ही एवढं. सो जे आहे ते डिव्हाइनला सरेंडर करून टाका. तुमच्या जीवनामध्ये ज्या कोणी लोकांनी तुमचा विश्वासघात केलेला आहे त्यांना नक्कीच येथे त्यांच्या कर्माची फळं मिळतील. शिवजी शिवजी तर त्याचे तुम्हाला त्यांना तर फळं देतीलच, परंतु येथे कर्मा कर्माचे देव कोण आहेत आपल्याला माहिती आहे, शनिदेव. तर शनिदेव काही सोडणार नाहीत त्यांना.
चांगलं वाईट कोणताही कर्म असो, शनिदेव त्याचे फळ तुरंत येथे देताना आपल्याला दिसून येत आहे. तुमच्या बाबतीमध्ये बॉटमची एनर्जी आहे, वादविवाद झालेले आहेत, सध्याची एनर्जी असू शकते. काहींच्या जीवनामध्ये भांडणं सुरू आहेत, वादविवाद सुरू आहेत, घरी सुरू आहेत, कामाच्या ठिकाणी सुरू आहेत, फॅमिलीमध्ये सुरू आहेत, किंवा असू शकतं मित्रा मित्रामध्ये, बायको नवऱ्यामध्ये, काय माहिती कुणामध्ये, परंतु येथे वादविवाद काहींच्यामध्ये सुरू आहेत आणि बरेच लोक त्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. कम्युनिकेशन मे बी वादविवाद म्हणजे कुराडा बिराडा घेऊन नाहीये, तर येथे कम्युनिकेशन थ्रू सुद्धा काही काही वादविवाद सुरू आपल्याला झालेले दिसून येत आहे. तर ठीक आहे, जे काही होत आहे तुमच्या जीवनामध्ये वादविवादही आहेत सध्या, परंतु त्यानंतर जो काही धुकं पडलेलं आहे सगळं निगेटिव्हिटीचं, तर ते जाऊन एक साफ स्वच्छ असं निरभ्र आकाश तुमच्यासाठी वाट पाहत आहे. तर ही गोष्ट तुम्हाला ध्यानात ठेवायची आहे आणि याच्यातून तुम्हाला लवकरच बाहेर काढण्यात येईल, because the सनचं कार्ड आलेलं आहे. द सनचं card it's a positive sign, खूप जास्त सकारात्मक तुमच्याकडे येत आहे. It's a major arcana card. तर मग तुम्ही घाबरताय कशाला? तुमच्यासाठी जर डिवाइन एवढे पॉझिटिव्हिटी घेऊन येत आहे, एवढं सूर्यासारखं तेज तुमच्या जीवनामध्ये पुढील काही काळामध्ये येत आहे, तर तुम्ही घाबरू नका. तुमच्यामध्ये ते सगळं काही आहे. तुम्ही स्वतःला कमी लेखत आहात, तर येथे डिवाइन तुम्हाला, इतर लोक तुम्हाला घाबरवतील, इतर लोक तुम्हाला सांगतील की तुम्ही असं करू नका, हे तुमच्याच्याने नाही होणार, हे तुमचं नाहीये, तुम्ही कशाला त्यांच्या भानगडीत पडताय, किंवा कशासाठी तुम्ही त्या, ते खूप जरी बलाढ्य असतील, खूप जरी ते लोक समोरचे, खूप जरी कुणी खूप त्यांनी तुम्हाला घाबरवलेलं असेल, तरी सुद्धा तरी सुद्धा तुम्हाला मात्र स्टँड राहायचं. जर तुम्ही खंबीरपणे उभे राहिलात तर कुठलंही वादळ नाही की जे तुम्हाला तुमच्याच तुमच्याच हक्काच्या गोष्टीपासून येथे दूर घेऊन जाईल. तर काळजी करू नका. कोणी तुमचा विश्वासघात केलेला आहे, कोणी तुमच्या बाबतीमध्ये चिटिंग केलेली आहे, त्याचे कर्माचे फळं त्याला डिवाइन लवकरच देईल आहे. एनर्जी जी होती, जी तुम्हाला बांधून टाकलेलं होतं, स्टक केलेलं होतं सिच्युएशनमध्ये, तर लवकरच दिसून येत आहे. तुम्हाला जी काही हे एनर्जी आहे, तुमच्याच लोकांनी जे तुम्हाला कोंडून ठेवलेलं होतं, बांधून ठेवलेलं होतं, तर त्यामधून तुम्ही बाहेर पडत आहात, because it's a reverse card, हे उलट कार्ड आलेलं आहे. तर तुम्ही ह्या एनर्जीमधून बाहेर पडत आहात. You will free bird, you will be free bird. म्हणजे जसं की एखादा पक्षी आकाशामध्ये उडतो एकदम मोकळ्या मनाने, मोकळा श्वास घेऊन, तसं तुम्ही तुमच्या जीवनामध्ये पुढील काळामध्ये आपल्याला फ्री बर्ड सारखं उडताना दिसून येत आहे. It's a very positive sign and claim it this reading. त्याचबरोबर आपल्याला येथे दिसून येत आहे एस ऑफ सॉर्ड्सचं कार्ड, आई तुळजा भवानीची तलवार तुम्हाला मिळालेली आहे. कशासाठी मिळालेली आहे? तुम्ही जे काही कार्य करत आहात त्यामध्ये त्यांचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे. आणि मेल फिमेल कोणी असो, हे बघा काही ठिकाणी फिमेल्सला खूप जास्त डॉमिनेट केलं जातं, फिमेल्सला समजून घेतलं जात नाही, फिमेल्सही काही करू शकतात यावरती त्या लोकांचा विश्वास नसतो. तर येथे आई तुळजा भवानीने जेव्हा शिवाजी महाराजांना तलवार दिली, त्यानंतर त्यांनी सगळं काही स्वराज्य उभं केलं, आपल्याला माहिती आहे. सो त्याच प्रकारे तुम्हाला डिव्हाइन एक प्रकारे खूप सन्मानित करत आहे, तुम्हाला लढायला बळ देत आहे, तुमच्याकडे सगळी पॉवर डिव्हाइन प्रदान करत आहे. तर तुम्हाला घाबरण्याची गरज नाही आहे. सक्सेसफुल तुम्ही होताना आता ह्या पुढील काही महिन्यांमध्ये तुमचा जो काही आहे विजयाचा पताका जो आहे तो विजयाचा नगाडा जो आहे तो सगळीकडे वाजताना दिसून येत आहे. तुमच्या बाबतीमध्ये जी काही पॉझिटिव्ह सायन्स येथे मिळाले आहे, सकारात्मक दृष्टिकोन तुमच्या बाबतीमध्ये आता काही दिवसांमध्ये निर्माण होत आहे, तर त्यामधून तुमचा विजय होताना आपल्याला दिसून येत आहे. जे काही तुम्ही आव्हान पेलत आहात, जे काही तुम्ही जबाबदारी घेत आहात, तर त्यामध्ये तुम्ही यशस्वीपणे मार्गक्रमण करताना आपल्याला इथे दिसून येत आहे. सिक्स ऑफ वॉन्ड्सचं कार्ड, तुमचाच विजय होत आहे. So claim it this reading. तुमचा विजय का होत आहे? Because divine तुमच्या सपोर्टमध्ये आहे. डिव्हाइनने तुमचे सगळे कष्ट पाहिलेले आहे, तुमचं सगळं त्रास सहन केलेला आहे, तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये सक्सेसफुल एनर्जी येत आहे. ज्यांना तुम्ही जवळचं समजत आहात तेच तुमचे शत्रू आहेत, हे नेहमी लक्षात ठेवा. मला कधी कधी ते बाहुबली पिक्चर बघितला तर खूप आठवतं त्यातलं की जसं की खूप का कारस्थानं करून ज्या प्रकारे त्या बाहुबलीला अडकवलं त्या भल्लाल देवांनी, तशा प्रकारचं तुमच्या बाबतीमध्ये घडलेलं असू शकतं. परंतु कधी ना कधी सत्य समोर येतच. सत्याला कधीही आपण दडपून टाकू शकत नाही. सत्य हे सूर्यासारखं असतं, जरी ते अंधाऱ्या रात्रीमध्ये दिसत नसलं तरी कधी ना कधी ते उगवणारच आहे. तर सत्याला आपण अडकवून ठेवू शकत नाही. तर नक्कीच कन्फ्युजनच्या एनर्जीमधून बाहेर येत आहात. हे जे काय होतं पौर्णिमेचा इफेक्ट होता, सो त्यामुळे तुम्ही खूप जास्त घाबरत होतात, निगेटिव्ह एनर्जीमध्ये होतात, परंतु आता ती एनर्जी बॅकफायर झालेली आहे. I think so. I hope तुम्हाला ही रिडिंग रेझोनेट झाली असेल. ज्यांना ज्यांना रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे, त्यांनी नक्की मला WhatsApp कॉन्टॅक्ट करायचा आहे. So thank you so much, धन्यवाद. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलात, असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. ज्यांना गरज असेल त्यांना नक्की नक्की शेअर करा. मे बी तुमचा एक शेअर दुसऱ्यांच्या जीवनामध्ये आनंद घेऊन येऊ शकतो, एक पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन येऊ शकतो आणि माहिती नाही त्यांचं जीवन बदलू शकतं. तर एवढं तुम्ही करू शकता. सो thank you, धन्यवाद.